बुलढाण्याच्या केस गळती प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. बुलढाण्याच्या शेगावमध्ये काही गावांमध्ये लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सगळ्यांचे केस मागच्या काही दिवसांपासून अचानक गळायला सुरुवात झाली. या केस गळतीमध्ये तर अगदी लहान मुलांनाही टक्कल पडले. यानंतर आरोग्य विभागाने तपासणी केली असता धक्कादायक बाब समोर आली आहे. वापरण्याच्या पाण्यात नायट्रेट सारखा विषारी घटक मोठ्या प्रमाणात असल्याचं समोर आलं आहे. पाण्याची TDS level ही भयंकर वाढली आहे. नायट्रेटमुळे जीवघेणे आजार जडू शकतात. नागरिकांना टक्कल पडत असल्याच्या तक्रारी समोर आल्यानंतर पाण्याचे नमुने lab मध्ये टेस्टिंगसाठी पाठवण्यात आले होते. या पाणी तपासणीचा अहवाल आला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील बोंडगावातील पाण्यात नायट्रेट सारखा अत्यंत विषारी घटक मोठ्या प्रमाणावर आढळून आला आहे. पाण्याची TDS level ही भयंकर वाढली असल्याचं पाण्याच्या तपासणीत उघड झालं आहे. त्यामुळे गावकऱ्यांसाठी हे पाणी विष ठरत आहे. खारबान पट्ट्यातील या गावात पिण्याच्या पाण्याची वेगळी सोय केली आहे. मात्र वापरण्याच्या पाण्यात नायट्रेट सारखं विषारी घटक मोठ्या प्रमाणात आढळल्यामुळे हे पाणी वापरण्यायोग्य नसल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलं आहे. मोंडवळ, कालवड, कठोरा, हिंगणा गावातील नागरिक आणि लहान मुलं सध्या चिंतेत आहेत, कारण या गावातल्या लोकांना अचानक टक्कल पडू लागले. गेल्या काही दिवसांपासून गावातील लोक केस गळतीने हैराण झाल्यात. अगदी केसावरून हात जरी फिरवला तरी केस गळत असल्याने नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले. गेल्या 5 ते 6 दिवसातच मोठ्या प्रमाणात केस गळतीमुळे अनेकांना टक्कल पडले. या आजाराने गावात शिरकाव केल्यानं गावकरी भयभीत झाले आहेत. केस हे कोणत्याही व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा प्रमुख भाग असतो. टक्कल पडल्यामुळे अनेकदा अनेकांना हेटाळणीही सहन करावी लागते. अशातच अकाली केस गळू लागल्याने नागरिक चिंतेत आहेत. आरोग्य विभागाने या आजाराचं कारण शोधून काढत त्यावर प्रतिबंधात्मक उपाय लवकर काढावेत अशी नागरिकांची अपेक्षा आहे.